आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखल दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून. आता हिंमत दाखवा. बावनकुळे साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेले आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे. एक यशस्वी दमदार मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत, महसूल खात्याच्या तलाठ्यांना अधिकार आहेत. हे अधिकार तुम्हाला का आहेत? कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात म्हणून तुम्ही करू शकता ना. नॉर्मल माणसाला तुम्ही पोलिसाकडेच द्याल. आमदार वाळू पकडतायत, बरोबर आहे. आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो, पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरणं देतो पुढच्या तीन दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही. आता माझा साधा प्रश्न आहे, जी ताकद, जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाठ्याच्या बाबतीत वापरताय, तहसीलदारच्या बाबतीत वापरताय, आरटीओच्या बाबतीत वापरताय, ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो, त्या ठिकाणचा एंट्री, जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्याने व्हिजिट केली, तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखल दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून. आता हिंमत दाखवा. आणि माझा साधा प्रश्न आहे, ही छोटी चिलट मारू नका. मारायचं आहे ना मोठा गडी मारा. आणि तुमच्या हिमतीची तर मी दाद देईनच, कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात. आज सभागृहाला नाही, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्याचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही. सरकारचा कणखर दाणा दाखवण्याची ही वेळ आहे. आता उत्तर द्या.
महसूल मंत्री, महसूल मंत्री.
आपण प्रश्न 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 असा आहे, माननीय म- आपण जरा बसा खाली. आपण बसा. मंत्री महोदय, आपण खाली बसा. आपण जरा बसा, मी बोलतो. आपण दोन्ही मंत्री महोदय खाली बसा जरा, प्लीज प्लीज खाली बसा. आपण प्लीज जरा खाली, आपण खाली बसा. तुम्हाला प्रश्न विचारला, आपण मंत्री आहात. माननीय महसूल मंत्र्यांना काही प्रश्नाचे उत्तर दिल्याच्या नंतर सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले. त्याच्यात कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही, राज्यमंत्र्याचं नाव घेतलेलं आहे. आता सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे, माननीय महसूल मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. तथापि आपण जे मध्येच इंटरव्ह्यू करणार आहे ते कोणत्याही सिस्टम मध्ये बसत नाही. त्यामुळे माननीय महसूल मंत्र्यांनी परब साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे.
एक मिनिट सभापती महोदय,
महसूल मंत्री उत्तर द्या. त्याच्यातून काही प्रश्न उपस्थित झाला तर आपल्याला देतो आपण, जरा बसा.
सभापती महोदय, महसूल राज्यमंत्री शब्द त्यांनी, एक मिनिट, महसूल राज्यमंत्री नाही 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 असा कुठलाही नोटीस नाही.
देताना
एक मिनिट, नाही हरकत.
कॅबिनेट मंत्री आहेत महसूल मंत्री, ते उत्तर देतील. आपण जरा बसा, आपण बसा जरा. परब साहेब बसा.
माननीय सभापती महोदय, माननीय सभापती महोदय, anil parab साहेबांनी जे या ठिकाणी जे अत्यंत महत्वाचं विधान केलं आहे, त्या विधानावर जर anil parab साहेबांनी मला अधिकची माहिती दिली आणि त्यांनी जर मला संपूर्ण त्यांनी सांगितलं मला, त्यांनी काही डिटेल नाव सांगितलं नाही, पण त्यांनी मला अधिकची माहिती दिली तर मी अधिवेशन सं अधि अधि अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मी स्वतः त्याचं निवेदन करेल.
विरोधी पक्षनेता प्लीज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.